असा इतिहास ज्यांनी घडविला ते आपल्या स्वराज्य निर्माण ज्यांनी केलं ते छत्रपती शिवबा राजे यांच्या प्रेरणा मानलं जातं असे आपण दीपप्रज्वलन करत आहे. खरं तर ओम नमोजी अद्या वेद प्रतिपाद्या जय जय सोसल विद्यात्मरूपा देवा तुची गणेशू सकलार्थमती प्रकाशू बोली निवृत्ती दासू अवधारी लोजी. खरं तर मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन होत आहे. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी आपण संपन्न करतो आहोत. या ठिकाणी आदरणीय मॅडमच्या शुभ हस्ते आपण दीपप्रज्वलन करत आहे. खरं तर ज्याला श्री आई म्हणून कळाली तो जिजाऊचा शोभा समस्त भाव, ज्याला श्री आई म्हणून कळाली तो जिजाऊचा शोभा झाला, ज्याला श्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला, ज्याला श्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला, ज्याला श्री मैत्रीण म्हणून कळाली तो राधेचा शरण केलेला आहे. मंडळी, कार्यक्रम कशासाठी आयोजित केला किंवा कार्यक्रमाचा उद्देश नेमका काय हे जर आपल्याला
परिषदेमधून, या कार्यशाळेमधून आपण काहीतरी घेऊन जाणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी आलेल्या मार्गदर्शकांचं आपल्याला त्यांना या ठिकाणी ऐकायचं आहे. त्यामुळे मी अधिक बोलणार नाही, परंतु प्रास्ताविक करत असताना या ठिकाणी मी फक्त एवढंच सांगू इच्छितो की 85 वर्ष पूर्ण होऊन 86 वर्षामध्ये पदार्पण केलेल्या मराठी पत्रकार परिषदेची, या परिषदेला संलग्न असणाऱ्या अनेक संघटना आहेत. राज्यभरामध्ये या संघटनेचं जाळं पसरलेलं आहे. प्रत्येक तालुक्या तालुक्यात आणि जिल्ह्या जिल्ह्यामध्ये या संघटनेचं जाळं पसरलेलं आहे.
केलेली आहे. आपल्याला माहीत आहे की जसे डिजिटल मीडियाचं युग सुरू झालं की केंद्र शासनाने एक नवीन कायदा आणण्याचा प्रयत्न केला होता आणि त्या दृष्टीनंच भविष्यातही अनेक समस्या आपल्या सर्व डिजिटल मीडियाच्या बाबत उद्भवू शकतात आणि हे घेऊनच आदरणीय SM सरांनी आपलं संघटन उभं करण्यासाठी ही कार्यशाळेचं आयोजन केलं आहे. मला वाटतं या कार्यशाळेतून आपल्याला डिजिटल युगाचं पुढील दिशा स्पष्ट होणार आहे.
सन्मानचिन्ह पुष्पगुच्छ देऊन आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक माननीय श्री सन्मानचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन आपण शर्मा साहेबांचा तत्पूर्वी या ठिकाणी सन्मान संपन्न होत आहे. मराठी पत्रकार परिषद मुख्य विश्वस्त माननीय श्री SM Patole, उपसंचालक पुणे ताईंचा सन्मान या ठिकाणी अनिलजी वाघमारे, कार्याध्यक्ष डिजिटल मीडिया यांचा विनंती आहे. आपण वाघमारे साहेबांना सर्व मोकाशी यांना विनंती आहे आपल्या सन्मानाचा स्वीकार आणि पुस्तक देऊन त्यानंतर सन्माननीय सुनील लोण.
आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून, पोर्टलच्या माध्यमातून नेमकं साध्य काय करायचं आणि आपल्याला त्याचा बेनिफिट कसा मिळवता येईल यासाठी आपल्याला खूप मार्गदर्शक म्हणून लखनौचे सर लाभलेले आहेत. त्याचबरोबर आता मॅडमने सांगितल्याप्रमाणे पत्रकार खूप झालेत, पण खरं तर डिजिटल मीडियाच्या माध्यमातून जे काम करतात यूट्यूबचे आणि पोर्टलचे, त्यांना पाहिजे तेवढी व्हॅल्यू दिली जात नाही प्रशासनाकडून सुद्धा. यांना कुठंतरी हक्काचं व्यासपीठ मिळालं पाहिजे, त्यांचे अधिकार काय आहेत याची देखील आपल्याला शिकवण देण्यासाठी या ठिकाणी आपल्याला आशिमजी सरोदे साहेब आहेत, ते सुद्धा खूप मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी करणार आहेत. प्रशासनाकडं अनेकदा सरांनी मांडलेलं आहे की डिजिटल मीडियाच्या माध्यमातून जे काम करतात यूट्यूबचे आणि पोर्टलचे संपादक पत्रकार यांना तरी कुठंतरी एक व्यासपीठ उपलब्ध झालं पाहिजे. प्रशासनाच्या ज्या योजना आहेत, ज्या यंत्रणा आहेत त्याच्यामध्ये सामावून घेतलं पाहिजे.
डिजिटल मीडियाची गरज का पडली, तर सरांनी आत्ता दिवस राज्यभरामध्ये जे काय आपले सहकारी डिजिटल मीडियावर आले, प्रिंटवरून डिजिटल मीडियावर आले, ह्या सगळ्या सहकाऱ्यांना एक चांगलं मार्गदर्शन मिळावं, या सगळ्यांना तांत्रिक मार्गदर्शन असेल, आता मॅडमनी जी आचारसंहिता सांगितली त्या संदर्भातलं मार्गदर्शन असेल आणि त्याचबरोबर आपल्या डिजिटल मीडियाला एक रेव्हेन्यू मॉडेल कसं बनवता येईल या दृष्टीचं मार्गदर्शन असेल, हे सगळं मार्गदर्शन करण्यासाठी म्हणून सरांनी नियोजन केलं की आपल्याला डिजिटल मीडियाची स्थापना केली पाहिजे आणि ह्या डिजिटल मीडियाच्या स्थापनेनंतर एक ठिकठिकाणी विभागवार आपल्याला कार्यशाळा घेतल्या पाहिजे आणि त्यातली पहिली कार्यशाळा आज या ठिकाणी संपन्न होतीये.
आम आदमी का पैसा है. मैंने PIL करी. मैं ये सारी बातें इसलिए बता रहा हूं कि पत्रकार को एक्टिविस्ट होना या नहीं होना चाहिए, या आप सब विचार करिए, आप सब ज्ञानी लोग हैं, आप विचार करिए. सरकार को नोटिस जारी कर दी. एक लंबा सिलसिला है इस तरह की कार्रवाई को. मुझे सब बातें याद आई कि आसिम भाई भी मुझे बता रहे थे कि
सांगत होते, वाहवत जाणारे लोक आहेत ते सुद्धा पैसे कमवू शकतात, पण ते इज्जत आणि नाव कमवू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला जर इकॉनॉमिक मॉडेल लक्षात घ्यायचं असेल तर ते वेगवेगळ्या प्रकारचे मॉडेल तुम्ही लक्षात न घेता सुद्धा तुम्हाला आर्थिक उन्नती कशी करता येईल हे सांगण्यासाठी आत्ताचा काळ आहे, निवडणुका येणार आहेत. त्यामुळे एखादं बाईट दाखवा, एखादं आमचं हेच चालवा हे सांगून तुम्हाला पैसे देणारे अनेक जण आता भेटतील.
हॅलो, व्हिडिओ करायला काय?
सदसद विवेक बुद्धी जागृत ठेवून कोणाचं म्हणणं आपल्याला दाखवायचं आहे, कोणाचं म्हणणं प्रसारित करायचं आहे आणि कोणाला नाही म्हणायचं आहे हे जर तुम्ही ठरवू शकले तर तुम्ही पत्रकार होऊ शकता.
हॅलो, हॅलो.
इथे खरं तर सर आहेत, ते आपल्याला वायकर सर जास्त चांगल्या पद्धतीने सांगतील, ते पत्रकार घडवण्याचं काम करतात. पण मध्यंतरी जे ब्रॉडकास्टिंग बिल आलं त्याच्याबद्दल मी थोडं बोलणार आहे. ब्रॉडकास्टिंग सर्व्हिस बिल जे 2024 मध्ये आलं आणि ते मांडण्यात सुद्धा आलं, त्यानंतर ते पेंडिंग ठेवण्यात आलं आणि नंतर लोकांचा दबाव वाढल्यामुळे सांगण्यात आलं की याच्यावर आता आम्ही मतं घेऊ सगळ्यांचे आणि त्यानंतर हे बिल पुन्हा आणू. पण सरकारचा इरादा जो आहे तो याच्यातून स्पष्ट होतो. त्याला मराठीमध्ये शब्द आहे नियत. कायदा करणाऱ्यांची नियत साफ असली पाहिजे असं साधारणतः अपेक्षित आहे.
तुम्ही किती ट्रॅफिक ह्या प्लॅटफॉर्मवर घेऊन येता त्या पद्धतीने ते तुम्हाला रेव्हेन्यू शेअर देतात. मग शेवटी जो ग्राहक आणेल त्याला जास्त पैसे मिळतात. चांगला सेल्समन असेल त्यालाच पैसे मिळतात ना, वॉचमॅनला नाही मिळत. वॉचमॅन बाहेर उभा राहतो आणि चांगला कडक असतो, त्याला बघून अनेकदा काही लोक येऊ शकतात किंवा पुतळे उभे करतात लोक दुकानाच्या बाहेर, त्यांना बघून पण आपण शॉपिंगला जातो, पण पुतळ्याला काही सॅलरी नाही मिळत. सो आपण त्या पुतळ्यासारखी स्थिती आपली आहे. तो जो चांगला सेल्समन आहे त्याला पैसे जास्त मिळतील. मग ज्याचा एखादा व्हिडिओ बघून एखाद्याने बाईक विकत घेतली किंवा विकत घेण्याचा निर्णय घेतला तर त्याला जास्त पैसे मिळतील. सो आपल्या कॉन्टेंटमध्ये हे वर्गीकरण आहे. मग आपण आपल्या कॉन्टेंटला व्यवस्थितरित्या डिझाईन केलं पाहिजे की तुम्हाला राजकीय काही बनवायचं असेल त्याचं एक वेगळं यूट्यूब चॅनल तयार करा, त्याचं एक वेगळं फेसबुक चॅनल तयार करा. गावाचा विकास, शहराचा विकास, इन्फ्रास्ट्रक्चर या संदर्भातलं काही कॉन्टेंट तुम्ही तयार करत असेल त्याचं एक वेगळं यूट्यूब चॅनल तयार करा, वेगळं फेसबुक चॅनल तयार करा, तिथे तुम्हाला जास्त पैसे मिळतील. सो अशा पद्धतीने आपण याच्यातनं पैसे कमवू शकतो. पण आपण सगळं मिक्स केलं, जसं वृत्तपत्र होते त्याच्यामध्ये एक असतं की 16 पानं आहेत, सगळंच भरायचं एका पेपरमध्ये. तर आपल्याला इथे ती लिबर्टी आहे, आपल्याला काही फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ओपन करायला पैसे लागत नाही. त्यामुळे तुम्ही वर्गीकरण करून खूप जास्त 4, 5, 6 यूट्यूब चॅनल सुरू करा.
दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की मराठी पत्रकार परिषद ही देशातील मराठी पत्रकारांची मातृसंस्था आहे. मग आता महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पत्रकार संघटना काम करतात आपण बघतो आहोत, परंतु मूळ हा मराठी पत्रकार परिषदेचा आहे. आणि मुंबईमध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये ज्या पत्रकार संघटना काम करतात तर त्या आपल्या सहयोगी संघटना आहेत असं आम्ही मानतो. आणि त्या त्या संघटनांचे जे पदाधिकारी आहेत त्यांचा सन्मान करणं, नवीन निवडणुका झाल्यानंतर नवीन पदाधिकारी आल्यानंतर त्यांना सन्मानानं बोलून त्यांचं कौतुक करणं, त्यांचा सन्मान करणं, अशी भूमिका सातत्यानं आपण मराठी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून घेतलेली आहे. मुंबईमध्ये दोन पत्रकार संघटनांच्या निवडणुका अलीकडेच झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये मुंबई मराठी पत्रकार संघ आणि TVJU ना, TVJU टेलिव्हिजनमध्ये जे काम करतात महाराष्ट्रामध्ये पत्रकार, त्यांची एक वेगळी संघटना आहे. ते त्यांच्या हक्कासाठी, त्यांच्या प्रश्नांसाठी ते लढत असतात. आणि मुंबई मराठी पत्रकार संघ ही एक आपल्यासारखी जुनी संघटना आहे, जी की आपल्याशी अफिलेटेड होते पूर्वी, आता नाही आहे, परंतु ती देखील आहे. दोन्ही संघटनांचे जे नवे पदाधिकारी आहेत त्यांना आज आपण विनंती केली होती की तुम्ही येथे यावं, आम्हाला तुमचा छोटेखानी एक सत्कार करायचा आहे. तर TVJUचे जे अध्यक्ष आहेत, नवनिर्वाचित अध्यक्ष, आमचे मित्र आहेत, ते IBN लोकमतला काम करतात मुंबईमध्ये, तर ते उदय जाधव आज आपल्या इथे उपस्थित झालेले आहेत. मी मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो.